एकतर सर्वांना प्रचंड संताप पण आला की इतकी मोठी घटना घडली आणि त्यासाठी कोणीतरी फालतू माणूस जातो कोर्टामध्ये आणि मग तो त्या ठिकाणी ते तिकडनं आदेश घेतो की बंद. आता मला सांगा की लोकशाही आहे का नाही इथे? लोकशाहीच्या दृष्टिकोन जर पाहिलं तर आज आमचा अधिकार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही बनवलेली आहे, घटना लिहिली आहे, त्या घटनेमध्ये आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे हे सांगितलं. पण त्या आंदोलनालाच त्या ठिकाणी त्यांनी फाटा मारला आणि सांगितलं नाही कोणी करायचं नाही, म्हणजे ऑक्टोबरपर्यंत आंदोलन करायचं नाही. आणि जे आतापर्यंत झाले त्याचं काय मग मग तेच समजत नाही. ठीक आहे, आता न्यायपालिकेच्या बाबतीत काय बोलता येत नाही, त्यांचा आपण सन्मान करूया, परंतु त्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे ना की बाबा इतकी घटना मोठी घडली तर तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे लोक जर हा खूप जनक्षोभ जर इतका मोठा झाला तर काही होऊ शकतं. बांगलादेशमध्ये काय झालं, प्रधानमंत्र्याच्या घरात तो तो तोडातोडी झाली. जर असं कधी पण काही होऊ शकतं. म्हणजे आता काही काही राज्य काही कण विदेशामध्ये सुद्धा काही ठिकाणी मारामारी झाल्या लोकसभेमध्ये. हे सगळं जर असं असेल तर त्या ठिकाणी मी हे सांगेल की आज या ठिकाणी उद्धव साहेब असतात, शरद पवार साहेब आणि नाना पटोलेजी किंवा बाकीचे काँग्रेस आहे, शांततेत आंदोलन होणार होते. असं म्हणजे एकदम बसून राहायचं ना. म्हणजे हे लावलं म्हणजे आम्हाला काय बोलता येतं, घोषणा देता येते का नाही? फक्त काळे झेंडे आम्ही हे लावले ते याच्याकरता की आमचा निषेध आहे, तो कडकडीत निषेध आहे. पण आम्ही त्या ठिकाणी कुठेही असं रस्त्यावर किंवा आंदोलन किंवा आम्ही करत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी माननीय उद्धवजींनी आम्हाला सांगितलं. तरी पण त्या ठिकाणी राग हा मनातून जाणार नाही जनतेच्या जनतेच्या मनातून हा राग कधीच जाणार नाही की एक छोट्या छोट्या मुलींना त्या ठिकाणी असं करायचं. आणि इतकं असताना सुद्धा ते भाजपचे काही मूर्ख लोक काय म्हणतात, नाही हे म्हणे घरून आणलं, हे असं केलं, मग तिकडचं केलं नाही तिकडचं केलं. अरे पण तुम्हाला कळतं का नाही ती तुमची शाळा आहे म्हणून तुम्ही बोलता का? ती शाळा त्यांची होती ती. मग इतकं असताना सुद्धा जर असं होत असेल तर लोक खूप चिडलेले आहे मात्र.
आणि या ठिकाणी दानवे यांनी वेगळं आंदोलन केलं, तुम्ही त्या ठिकाणी नाही आलात.
नाही दानवे यांनी नाही नाही ऐकून नाही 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 ऐकून घ्या. सगळीकडे ठिकठिकाणी आपल्या शिवसेनेचे पाच सहा आंदोलन झाले. आता हडकोच झालं, चिकलठाणा झालं, बाकी इकडच्या वगैरे म्हणजे वाळूजा झालं, सगळीकडं. हे सुद्धा हे त्या मी ज्यावेळेस पाहिलं की उद्धव साहेब त्या शिवसेना भवन, आमचं मेन शिवसेना भवन त्यांच्या खाली तिथं बसले आंदोलन, म्हटलं आपण पण आपल्या शिवसेना भवनच्या आपणही आपल्या शिवसेना भवनच्या तिथे बसवूया.
काय त्या आंदोलनाचं निमंत्रण नव्हतं तुम्हाला पक्षातर्फे?
नाही ते तर कोणी मला सांगितलं नव्हतं. म्हणजे काय, मी काल आमचं दिवसभर घृष्णेश्वरला कार्यक्रम होता ना, म्हणून कदाचित नसेल, विसरले असेल ते, परंतु आज इथं उद्धव साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे मग आम्ही इथं सगळीकडे करायचं होतं, काय एकाच ठिकाणी करायचं असं नव्हतं.
खरं साहेब, तुम्ही ज्येष्ठ आहे, मराठवाड्यात तुमचं योगदान आहे, संभाजीनगरमध्ये शिवसेना तुम्ही रुजवली, आज तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होता राजकीय दृष्ट्या?
नाही, एकटं पाडण्याचं कोणाची हिंमत नाही आहे, करण्याचा प्रयत्न करतात, पण मी मस्ताद आहे मी, कारण मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, असं कोणी करू शकत नाही.
हा
हा शिरसाट काय बोलला?
विचारा विचारा ना.
शिरसाट म्हणाले, आता जे इथं सुरू आहे तेच राज्यात सगळीकडे सुरू आहे, जाणीवपूर्वक अशा नेत्यांना एकटं पाडण्यात येत आहे असं.
जुन्या नेत्यांना जुन्या नेत्यांना वेगळं केलं जातंय.
आता बरं बोलले तुमच्याबाबत.
जुन्या नेत्यांना वेगळं केलं जातंय.
तो शिरसाट आहे, शिरसाटला कोणी मोठं केलं, शिरसाटला कोणी निवडून आणला, कोणी तिकीट मिळवून दिलं, ते मी माननीय उद्धव साहेबांना सांगून उद्धव साहेबांनी ओके केला. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता अजून यांना माहीत नाही, महाविकास आघाडी खूप स्ट्रॉंगली येणार आहे, खूप स्ट्रॉंगली येणार आहे. मग आता त्यांना काहीतरी बोलावं लागतं आणि ते बोलतील, ठीक आहे, ते बोलत राहा ना तुम्ही, आम्ही तुम्ही बोलत राहा, आम्ही त्या ठिकाणी आमचं सरकार महाविकास आघाडीचं आणू, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.